नमस्कार मैत्रिणींनो, व्हिडिओचे टायटल पाहून तुम्ही या व्हिडिओवरती क्लिक केला आहात हे मला माहीत झालं आहे, कारण तुमच्या जीवनात तुम्हाला देखील खूप एकटं वाटतं, म्हणूनच ह्या व्हिडिओवर तुम्ही आज बोट ठेवला आहात. आणि आता हा व्हिडिओ संपूर्ण ऐका, म्हणजे तुमच्या जीवनातील जे काही संकट आहेत त्यातून तुम्हाला आज मार्ग मिळणार आहे. एका सुंदर स्त्रीची छोटीशी कथा, तिची जीवनव्यथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. स्त्रीचं आयुष्य कसं असतं आणि ती काय असते आणि पुढं तिचं काय होतं हे आजच्या भागामध्ये एका सुंदर कथेद्वारे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. दुःख सारं तिच्याच वाटेला का? का देवाने दुःख सारं तिच्याच वाटेनं दिलं आहे असं मन म्हणतं, पण खरं तर हे संघर्ष आहे. खूप सुंदर कथा आहे मैत्रिणींनो. तुमच्या जीवनात देखील कोणते तरी संकट असणार आहेत, म्हणून तुम्ही आज या व्हिडिओवरती क्लिक केला आहात. माहेरचं एक सुंदर फूल होतं, सुमन नावाचं. खूप सुखात होतं. आईवडिलांची परिस्थिती खूप गरिबीची, हालाकीची जीवन, पण त्यात ती खूप सुखी होती. तिला कधी कुठल्या गोष्टीचा हव्यास नव्हता. ही गोष्ट पाहिजे असं तिच्या मनात कधीच वाटत नव्हतं. आहे त्या परिस्थितीत ती खूप सुखात होती. सोबत तिच्या बहिणी देखील होत्या. छोट्याशा सुंदर गावात एखाद्या शेतात ती आईवडिलांसोबत राहत होती. तिचं आयुष्य ते छोटंसं शेत आणि बाहेर जाऊन घाबरत घाबरत ती शिक्षण पूर्ण केली. पण सांगायचं म्हणजे खूप सुंदर आयुष्य होतं. छोटं होतं पण खूप सुंदर. नंतर थोड्या वेळाने, थोड्या दिवसाने मैत्रिणींनो ती वयामध्ये आली. आता आईवडिलांना वाटू लागले की आपल्या मुलीचं लग्न करून द्यावं, मुलीचं लग्न लावून द्यावं. बिचारे आईवडील, बाहेरचं त्यांना देखील काही माहिती नव्हतं. पूर्वी तसंच होतं हो, जास्त आईवडील शिकलेले नव्हते, त्यामुळे बाहेरच्या जगामध्ये काय आहे काय नाही हे त्यांना कुठे माहीत. त्यांना फक्त वाटे की आपल्या मुलीला एक सुंदर स्थळ मिळावं आणि आपली मुली सुखाच्या घरी नांदायला जावं, इतकीच त्यांची अपेक्षा होती. आणि एके दिवस एक स्थळ म्हणजे शहरामधील स्थळ तिला, त्या मुलीला आलं.
तसं ती मुलासमोर जायला अगदी घाबरत होती. ज्या दिवशी तिने ऐकली की आपल्याला स्थळ येणार आहे, हे ऐकून तिला ताप आला होता. मग मैत्रिणींनो, तुम्ही ह्याच्यावरूनच विचार करा की ती मुलगी किती निर्मळ मनाची होती. आता तुम्ही पुढे व्हिडिओवर अगदी शेवटपर्यंत व्हिडिओसोबत राहा, म्हणजे तुम्हाला त्या मुलीची खरी हकीकत तुम्हाला समजून जाईल आणि कदाचित तुमच्या देखील जीवनात असंच संकट आहे का हे तुम्हाला अनुभवयास येईल. नंतर तिला स्थळ आले. आल्यानंतर ती त्या मुलाकडे पाहिलीसुद्धा नाही. तिच्या घरातल्यांनी मुलाला पाहिले, पसंत केले. मुलगा बाहेर निघून गेला आणि घरचे तिला विचारले, अगं ताई, तू मुलाला पाहिलीस का? ती घाबरत म्हणाली, नाही हो बाबा, नाही पाहिलं. आणखीन थोड्या वेळाने मुलाला आणि परत आत बोलवलं. त्यावेळी बारीकशी नजर वर करून तिने त्या मुलाकडे पाहिलं. तिला काही माहीत नव्हतं. आईवडिलांनी हो म्हटलं म्हणून ती देखील हो म्हटली. पण आत्ता तसं नाही आहे. आता मुलीच मुलांना पसंत करून आणतात आणि आईवडिलांना सांगतात, आई बाबा, मला हा मुलगा पसंत आहे आणि मी ह्याच्यासोबत लग्न करणार आहे. मैत्रिणीनो, आत्ताचा काळच वेगळा आहे. मग त्या मुलीचं लग्न झालं. लग्न खूप थाटामाटात नाही झालं. मुलाकडचे म्हणाले की आम्ही यादी पे शादी केलं तर आत्ताच करेन, नाहीतर लग्न तुमच्याकडे. अशी परंपरा पूर्वी होती. तुमच्या पण बाबतीत असं झालं आहे का? कुणाकुणाचे लग्न यादी पे शादी असं झालं आहे का? झालं असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. तर मैत्रिणीनो, तिचं लग्न झालं, सासरी आली. तिच्या मनामध्ये काहीच नव्हतं. मी तुम्हाला सुरुवातीलाच माझ्या व्हिडिओवरती टायटल देखील ठेवलं आहे, माहेरचं सुंदर फूल सासरी आल्यावर कसं कोमजतं. ती घरात आली, घराला घरपण घेऊन आली, लक्ष्मीच्या पावलांनी आली. साऱ्या घराला आपलंसं केलं तिनं. पण तिला कुठं माहीत होतं की प्रत्येकाच्या मनात काय चाललं आहे. ती सर्वांनाच आपला हक्काचा माणूस समजावून अगदी मनमोकळ्यापणाने सर्वांच्या सोबत वागत असे. सासरे कडक होते. सासूचा स्वभाव अजून माहीतच नव्हता. सासूचा स्वभाव लोकांना गरीब दिसतो, पण आज जशी सासू असते ती तिलाच माहीत. पण हो, प्रत्येक सासू ही अशीच असते अशी नाही. एखादी सासू आईच्या रूपाने देखील भेटते आणि ज्यांना भेटते ते खरंच नशीबवान आहेत, इतकं मी सांगते. मग मैत्रिणींनो, थोडे दिवस गेले.
आणि तिच्याच पाठीमागे खूप सारे कटकारस्थान होण्यास सुरुवात व्हायला लागले. बिचारी ती काय करणार, तिला तर ह्यातलं काहीच माहीत नसतंय, कारण ह्या अगोदर तिने असल्या सर्व समस्यांना कधी तोंड दिलंच नव्हतं हो. त्यामुळं तिला हे काहीच माहीत नव्हतं. पण तिने त्याच्यावर देखील पाठ फिरवून अगदी तशीच पुढे जाऊ लागली. पण हळूहळू आपल्या आयुष्याचा जोडीदार असतो, ज्याच्यासाठी आपण सर्व काही सोडून आला असतो, निदान तो तरी आपल्याला समजावून घेऊन जाईल अशी प्रत्येक स्त्रीला वाटत असतं, प्रत्येक बायकोला वाटत असतं. आपला हक्काचा नवरा, सासरची मंडळी कसे का असेनात, पण आपला नवरा जर आपली बाजू घ्यायला लागला तर त्या स्त्रीला, त्या मुलीला खूप सुरक्षित वाटायला लागतं. पण त्या मुलीचं नशीबच फुटकं हो, कोणीही तिच्यासोबत नव्हतं. आता लग्नाला 8 वर्षे झाली होती, 2 मुले देखील झाले होते. रोज नवरा घरी येई, आरडाओरडा करी, त्या बिचारीला त्रास देई. त्रास म्हणजे काय, रागराग करायचं, जोरजोराने ओरडायचं. ती कधी याच्या अगोदर असा आवाज देखील ऐकला नव्हता. पण आता त्या ह्या सर्व गोष्टीची तिला सवय झाली होती. मुलं देखील बिचारी घाबरून रडत होती आणि वडील बाहेर गेल्यावर म्हणत होतं, आई बाबा असे का वागतात, असे का करतात? ती म्हणणार, अरे बाळांनो, त्यांना बाहेर काहीतरी टेन्शन असेल, त्यामुळे त्यांची थोडी चिडचिड होते, तुम्ही नका लक्ष देऊ, असे म्हणून त्यांना ती परत विसरायला लावे. पण काय म्हणतात ना, काळ गेला वेळ गेला तरी माणूस जो हाताबाहेर गेलेला असतो तो कधीच शहाणा होत नाही. तिच्या बाबतीत देखील असंच होतं. तिला वाटत होतं आज होईल, उद्या होईल, पण तो दिवस तर कधी आलाच नाही. आणि आता तरी मुलं मोठं होत होती. आता ती मनाला फक्त एक समजूत घालून घेतली होती की जगायचं तर आपल्या मुलांसाठी आणि आपल्या आईवडिलांसाठी. मैत्रिणींनो, हाच तर मेन मुद्दा आहे. जगामध्ये अशी कितीतरी स्त्री आहेत की त्यांना काही ना काही त्रास आहे, पण मनात वाईट विचार आपण कधीही आणायचं नाही. येतो, मान्य आहे, मनामध्ये वाईट विचार येतो, कारण परिस्थिती त्यावेळी तशी असते, पण आपला तोल आपण ढासळू द्यायचा नाही. आपल्यासमोर आपली जी तान्हुले बाळं असतात, आपली मुलं असतात, त्यांचा चेहरा आपल्यासमोर आणायचा. आपले आईवडील असतात ना, त्यांचा चेहरा समोर आणायचा आणि आपण जीवन जगायचं. आणि तुम्ही पहा, उशिरा होईल पण देव आपल्या पाठीशी, आपले स्वामी आपल्या पाठीशी नक्कीच आहेत. आणि ह्या सर्वातून तिला एक समज नक्कीच आली. आता तिने फक्त एकच ठरवलं होतं, आपलं मुलांचं भविष्य आणि आपली तब्येत या दोनच गोष्टीकडे आपण पाहायचं. मुलांचं भविष्य सुंदर घडवायचं, जेणेकरून आपली आई आपल्याला घडविले हे त्यांना जाणीव राहणार आणि त्यांना घडविण्यासाठी आपली तब्येत चांगली ठेवून राहणे हे आपल्याला तितकंच गरजेचं आहे. ही आता समज ती जवळ बाळगून होती आणि हे दोन गोष्टी ती डोळ्यासमोर ठेवून आता आयुष्य जगत आहे. तर मैत्रिणीनं, आजची ही छोटीशी कथा तुम्हाला खरंच जर मनाला भावून गेली असेल तर व्हिडिओला जाता जाता एक लाईक करा आणि हो, तुम्हाला याचा पुढचा भाग जर खरंच ऐकायचा असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.